नमस्कार, Ritam Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज हनुमान जयंती आहे. या खास दिवशी रामभक्त हनुमानाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून हनुमान जयंती साजरी केली जाते. आज म्हणजेच तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती अगदी थाटात साजरी केली जाणार आहे. हनुमान भक्त या दिवशी हनुमानाच्या मंदिरात जाऊन पूजा करतात व त्यांचे दर्शन घेतात. हा दिवस अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्वही अनन्यसाधारण आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण या खास दिवसाचे खास महत्त्व जाणून घेणार आहोत. हनुमानाला महावीर, बजरंगबली, अंजनीपुत्र, मारुती, पवनपुत्र, केसरीनंदन अशा अनेक नावांनी ओळखले जाते. पौराणिक कथांनुसार पवनपुत्र हनुमान हे शंकराचे अकरावे रुद्र अवतार आहेत. आपण हनुमानाला प्रसन्न ठेवण्यासाठी अनेक उपाय आणि पूजा अर्चा करतो. असे म्हटले जाते की हनुमानाची पूजा केल्याने ज्यांवर त्यांची कृपा असेल त्यांना त्यांच्या जीवनात संकटांचा सामना करावा लागत नाही. असं म्हणतात की हनुमान जयंतीला जे भक्तगण उपवास ठेवून हनुमानाची पूजा करतात त्यांना कुठल्याही दुःखांचा सामना करावा लागत नाही. या दिवशी तुम्ही अकरा वेळा हनुमान चालीसा पाठ केल्यास त्याचा फायदा तुम्हाला होतो. हनुमान जयंतीला मंदिरांमध्ये जाऊन विशेष पूजापाठचे आयोजन देखील करण्यात येते. तर हनुमान जयंतीचे महत्त्व नेमके आहे तरी काय हे बहुतेक लोकांना माहिती नसेल. तर आता आपण याचे खास महत्त्व जाणून घेणार आहोत. हनुमान जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. वाल्मिकी रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्दशीला झाला. तर शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जयंती का साजरी केली जाते यावर आधारित एक पौराणिक कथा आहे. या कथेनुसार एकदा हनुमान लहान असताना त्यांना भूक लागली होती. तेव्हा त्यांना आकाशात सूर्य दिसला. त्यांना वाटलं की ते फळ आहे. तेव्हा हनुमान सूर्याला गिळायला निघाले होते. तेवढ्यात संपूर्ण पृथ्वीवर अंधार झाला. ही गोष्ट इंद्रदेवाला समजल्यानंतर त्यांनी हनुमान यांना थांबवण्यासाठी वज्राने प्रहार केला. तेव्हा त्याचा परिणाम हनुमान यांच्यावर झाला. जेव्हा ही गोष्ट पवनदेवांना कळाली तेव्हा संपूर्ण ब्रह्मांडातील हवा त्यांनी थांबवली. त्यामुळे पृथ्वीवरील जीव हे कासावीस होऊ लागले. तेव्हा ब्रह्मा यांनी पवनदेवाला शांत करण्यासाठी हनुमान यांना जीवनदान दिले. ज्या दिवशी हनुमान यांना जीवनदान मिळाले तो दिवस हा चैत्र महिन्यातील पौर्णिमेचा होता. त्यामुळे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर असे होते आजच्या हनुमान जयंतीचे खास महत्त्व. तर आमच्या अशाच आणखी नवीन व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.